नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे नेटसर्फकडून आज दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी भोलाणे शिवारातील जितेंद्र कोळी यांच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. दोन फवारणीचा हा रिझल्ट आपण बघू शकतात कसा आहे आणि माल पण कसा एकदम तयार झालेला आहे आपण बघू शकतात. हरभऱ्याचे घाटेही जबरदस्त असे प्रमाणामध्ये भरलेले आहेत. हे बघा, हरभरा हा परिपर परिपूर्ण पक्व होण्यासाठी अजून दहा ते पंधरा दिवस लागतीलच. तोपर्यंत आपण यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या दिवशी माल निघेल त्या दिवशी आपण येणारच आहोत. किती निघेल, काय निघेल. हे क्षेत्र आहे सहा बिघे क्षेत्र आहे. आपण बघूच किती निघतो तर नेक्स्ट टाईम.